नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी रामेश्वर आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shreeraj Agritech and Foods Private Limited. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला कॅटल फीडविषयी माहिती दिली होती, मसाला प्लांटविषयी माहिती दिली होती, ब्लोअर पल्वरायझरविषयी माहिती दिली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक विषय, तो म्हणजे impact pulverizer with classifier system. हे मशीनचं नाव आहे. तर हे मशीन तुम्ही कशासाठी वापरू शकता? तर बेसिकली हे मशीन तुम्ही हळद ग्राइंडिंगसाठी वापरू शकता, बेसन ग्राइंडिंग करण्यासाठी म्हणजे डाळ ग्राइंडिंग करण्यासाठी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमची जी क्वालिटी आहे ती एकदम फाईन पद्धतीमध्ये, म्हणजे फाईन पद्धती जर मराठी भाषेमध्ये आणखीन प-, स्पष्ट सांगायचं झालं तर जसं पॉन्ड्स पावडर असतो एकदम फाईन, त्या पद्धतीमध्ये तुमची क्वालिटी या ठिकाणी येणार आहे. तर त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा मी तुम्हाला या मशीनद्वारे दाखवणार आहे. तर हे आहे इम्पॅक्ट पल्वरायझर. या ठिकाणी हॉपर आहे, या हॉपरमध्ये आपल्याला मटेरियल टाकायचं आहे. जे आपलं रॉ मटेरियल आहे ते या हॉपरमध्ये येणार आहे आणि या हॉपरमधून हे आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी ग्राइंडिंग सेक्शन आहे. या ग्राइंडिंग सेक्शनमध्ये आपलं मटेरियल ग्राइंड होऊन ते येणार आहे सायक्लॉन टँकला. या ठिकाणी या सायक्लॉन टँकला येणार असून या ठिकाणाहून आपलं जे फाईन मटेरियल आहे, जे फिनिश गुड, ते या ठिकाणी आपलं येणार आहे. अशा पद्धतीमध्ये हे पूर्ण मशीन आहे. तसेच त्याचबरोबर त्याला आपण डस्ट कलेक्टर सिस्टम सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. हा डस्ट कलेक्टर सि-, उपयोग कशासाठी होतो, तर आपल्या फॅक्टरीमध्ये जेव्हा आपण प्रोडक्ट ग्राइंड करत असतो तर त्यावेळेस डस्ट उडू शकते, तर त्या डस्टचा त्रास आपल्याला न होण्यासाठी आपण या ठिकाणी डस्ट कलेक्टर सिस्टम सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार आहे, तर आपण प्रात्यक्षिकला सुरू करू. कोणाचा कॉल होता? हम्म, मटेरियल दाखवा आता.
हा, गरम नाही होत, फक्त बेल्ट थोडे.
या ठिकाणी जो फिनिश गुड असा प्रोडक्ट आपल्याला आलेला आहे, आपण हळद या ठिकाणी दळलेली आहे, तर फिनिश गुड प्रोडक्ट आपला कशा पद्धतीत आलेला आहे हे आपण आता या ठिकाणी पाहूयात. तर आपण बघू शकता कशा पद्धतीमध्ये एकदम फाईन क्वालिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे की एकदम फाईन क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी हळद पावडर भेटत भेटलेली आहे. तर निश्चित मित्रांनो, तुम्हाला जर अशा मशीनविषयी जर माहिती हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला संपर्क साधू शकता आणि या मशीनविषयी किंवा या उद्योगाविषयी पूर्णपणे माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
ते आलं.
धन्यवाद. हातात हळद.